नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया डिफेन्स आणि केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांची चिंता दूर वित्तमंत्र्यांची महत्त्वाची घोषणा व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला मार्च रोजी निर्मला सीतारामन यांनी संरक्षण आणि केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांच्या स्पष्ट केले की के सध्याच्या नियमांच्या वैधतेमुळे पेन्शनवर कोणताही परिणाम होणार नाही पेन्शन समतोल सोबत समतोलतेबाबत त्यांनी सांगितलं की एक जानेवारी दोन हजार सोळा पूर्वी निवृत्त झालेल्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना तितकीच पेन्शन मिळत आहे जितकी एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना मिळते पेन्शन कपातीच्या भीतीने पेन्शन लोकसभेत फायनान्स बिल दोन हजार पंचवीसचा चा एक भाग म्हणून केंद्र सरकारच्या पे कमिशन आणि भारताच्या कन्सॉलिटेटेड मधून फंड पेन्शन खर्चाची संबंधित वैधतेच्या कायद्याला मंजुरी देण्यात आली होती या वैधतेच्या निर्णयामुळे डिफेन्स आणि केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते त्यांना वाटत होते की या नव्या नियमामुळे त्या त्यांची पेन्शन कमी होऊ शकते वित्त मंत्र्यांनी दिलासा पेन्शनमध्ये कोणताही बदल होणार नाही वित्तमंत्री निर्मला सीतारामन या सीतारामन यांनी सत्तावीस मार्च रोजी राज्यसभेत स्पष्ट केलं की व्हॅलिडेशन रूल्समुळे सिव्हिल पेन्शनधारकांच्या सध्याच्या पेन्शनमध्ये कोणताही बदल होणार नाही डिफेन्स पेन्शनधारकांवरही या नियमाचा कोणताही परिणाम होणार नाही कारण त्यांच्यासाठी स्वतंत्र नियम लागू आहेत त्यांनी असंही सांगितलं की एक जानेवारी दोन हजार सोळापूर्वी निवृत्त झालेल्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सोळानंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच पेन्शन दिली जात आहे आणि त्यात कोणताही बदल होणार नाही पेन्शन नियमांची वैधता वेतन आयोगाच्या शिफारशींवर आधारित वित्त मंत्र्यांनी स्पष्ट केलं की सध्याच्या पेन्शन नियमांची वैधता सहाव्या वेतन आयोगाच्या शिफारशीवर आधारित आहे हे, हे नियम पेन्शनशी संबंधित कोणतेही नवीन बदल किंवा सुधारणा ना सुचवत नाही त्यामुळे पेन्शनधारकांनी चिंता करण्याची गरज नाही वित्त मंत्र्यांच्या या स्पष्टीकरणामुळे डिफेन्स आणि केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांना दिलासा मिळा मिळेल अशी अपेक्षा आहे